गेल्या सात वर्षांपासून अचलपूरच्या शकुंतला रेल बचाव सत्याग्रह समितीने ब्रिटिशकालीन शकुंतला नॅरोगेज रेल्वेला पुन्हा रुळावर आणण्यासाठी आणि तिचे ब्रॉडगेजमध्ये रूपांतर करण्यासाठी अहिंसक आंदोलने केली. छत्तीस आंदोलनानंतर अखेर दोन हजार पंचवीसमध्ये मध्य रेल्वेने अचलपूर मूर्तिजापूर मार्गाच्या डी पी आरला मंजुरी दिली आहे. दोन हजार बावीसमध्ये फायनल लोकेशन सर्वे मंजूर झाले होते, पण डी पी आरच्या अभावी प्रकल्प रखडला होता. पण समितीने हार न मानता आपला लढा सुरू ठेवला. समितीचे प्रतिनिधी योगेश खानझोडे, डॉक्टर राजा धर्माधिकारी, विजय गोंडचवर आणि दयाराम चंदेले यांनी भुसावळ येथे मध्य रेल्वेचे महाप्रबंधक पुनीत अग्रवाल आणि मुख्य अभियंता संदीप सिन्हा यांच्याशी चर्चा केली. या बैठकीत डी पी आरला मंजुरी मिळाल्याची आनंदाची बातमी समितीला देण्यात आली. सात वर्षांच्या अथक संघर्षाला यश मिळालं आहे. मध्य रेल्वेच्या सहकार्याने आणि आमच्या सत्याग्रहींच्या चिकाटीमुळे शकुंतला रेल्वेचा मार्ग मोकळा झाला आहे. या यशात माहेर फाउंडेशन, आदिवासी पर्यावरण संघटना, संस्कार भारती, मानव सेवा समिती, क्रांतीज्योती संघटना, जमाते इस्लामी हिंद, मराठा सेवा संघ आणि व्यापारी संघटना यासह अनेक सामाजिक संघटनांचा मोलाचा वाटा आहे. गजानन कोल्हे, राजेश अग्रवाल, दीपा तायडे, शारदा उईके, कमल केजरीवाल आणि शेकडो सत्याग्रहींनी या लढ्यात परिश्रम घेतले. एकोणीसशे तीनमध्ये ब्रिटिशांनी कापूस वाहतुकीसाठी सुरू केलेली शकुंतला रेल्वे आता ब्रॉडगेजच्या रूपात नव्याने धावणार आहे. या मार्गाच्या रुंदीकरणामुळे विदर्भातील आर्थिक आणि सामाजिक विकासाला चालना मिळेल आणि प्रवाशांना लांब पल्ल्याच्या गाड्यांचा लाभ घेता येईल. शकुंतला रेल बचाव सत्याग्रह समितीचा हा विजय खरोखरच प्रेरणादायी आहे. सात वर्षांच्या चिकाटीने आणि सामूहिक प्रयत्नांनी अचलपूर मूर्तिजापूर मार्गाचा डी पी आर मार्गी लागला आहे. आता पुढील टप्प्यात रेल्वे बोर्डाकडे हा अहवाल मंजुरीसाठी जाईल. आम्ही या ऐतिहासिक यशासाठी समितीचे आणि सर्व सहभागींचे अभिनंदन करतो, असे उपस्थितांनी सांगितले.
आज अ, Amravati, यवतमाळ, अकोला आणि वाशिम जिल्ह्यातील शकुंतला रेल्वे ट्रॅकवर जेही स्टेशन आहे त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी अशी आहे की आज पुन्हा आम्ही हे पाचव्यांदा भुसावळ मध्य रेल्वे भुसावळ इथे माननीय डी आर एम साहेब व माननीय मुख्य इंजिनियर श्री सिन्हा साहेब यांना भेटण्यासाठी आलो आहे. तर आनंदाची बातमी अशी आहे की ज्या बातमीमध्ये सर्व प्रवाशासाठी, व्यापारासाठी, नागरिकांसाठी, पत्रकार मित्रांसाठी का आपला डी पी आर जो रखडलेला होता तो र- आपला डी पी आर जो आजच्या रोजी तो फायनल स्टेजवर आलेला आहे आणि एका आठवड्यात किंवा पंधरा दिवसात तो डी पी आर सँक्शन होऊन होणार आहे. तो डी पी आर सँक्शन झाल्यानंतर अकाउंट डिपार्टमेंटकडून तो मुंबईला जनरल मॅनेजर यांच्या कार्यालयामध्ये व तिथून दिल्लीला अप्रुव्हलसाठी जाणार आहे.
आज खरोखर आपल्या सर्वांच्या अचलपूर वासी, गंगापूर वासियांच्या आयुष्यातला सोन्याचा दिवस आहे. ते सहा वर्षापूर्वी जी आपली मृत झाली होती, आठ वर्षापूर्वी आपली लाडकी शकुंतला ते आपल्या आठवणीशी निगडीत होती, बंद पडली होती आणि आता जवळजवळ ही नकाशाहून गायब होणार अशी स्थिती आली असताना जे पच्चीस आंदोलन झाले त्यामध्ये सगळ्या नागरिकांचा सहयोग मिळतात. आपण वारंवार ही बातमी उचलून करली, हा प्रश्न उचलून धरला, पण आल्याशिवाय आपल्या भविष्याच्या मुलाबाळांचा प्रश्न होता आणि अनेक आंदोलनं केले, त्याला अभूतपूर्व यश आलेलं आहे. कारण शासकीय स्तरावर हालचाल झाल्याशिवाय कुठली योजना पूर्ण होत नाही. त्याचा परिणाम असा झाला की आज आपला D T R D T R मार्गी लागलेला आहे. म्हणजे शासनाने फायनल स्टेजवर आलेला आहे.
फायनल स्टेजवर आलेला आहे.
म्हणजे शासनाने योजना मान्य केली आहे. आता कोण दिवस दूर नाही की आपली पुन्हा शकुंतला ब्रॉड गेजच्या रूपात आपल्या सर्वांना आपल्या पुढच्या भविष्यासाठी, आपल्या भवितव्यासाठी, आपल्या पुढच्या पिढीसाठी पुन्हा एकदा धावायला लागेल आणि या भागाची समृद्धी वाढेल. यातच सगळ्या आम्ही जे शकुंतला बचाव आंदोलन समिती आहे तिच्याला तोच लावून, वेळ देऊन, परिश्रम देऊन आमच्या भगिनी आम्हाला साथ दिली. सगळ्यांनी जो सह- सहकार्य दिलं त्याचा परिपाक आहे आज हा आनंदाचा दिवस आलेला आहे. मी आपण सर्वांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.